आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज प पत्रकार परिषद संपन्न होते. आम्ही गेली दोन महिने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मतदारसंघामध्ये सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही फिरतोय. गेली दीड पावणे दोन महिने कर्जत तालुक्यामध्ये प्रत्येक बूथवर जाऊन आपल्या पक्षाची भूमिका आणि सुधाकर घारेंचे नेतृत्व हे आम्ही सिद्ध करण्यामध्ये यशस्वी झालो. आणि गेली आठ दिवस झाले या खालापूर तालुक्यामध्ये जो भाग आहे या मतदारसंघातला त्यामध्ये फिरत असताना आज शेवटच्या सभा या विभागात होत आहेत. आणि म्हणून गेल्या पाच सहा दिवसापूर्वी या मतदारसंघाचे आमदार यांनी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घोषित केली. अशा पद्धतीचं वृत्तपत्रामधून आणि त्या जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माणगाव येथे सांगितलं. आम्ही त्या दृष्टिकोन सांगू चाहतोय की या मतदारसंघामध्ये एक वर्षाने एक महिना झाला अजितदादांच्या नेतृत्वाखाली, सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये आणि आमचे जिल्ह्याचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली एक वर्ष आणि एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यात सुद्धा आणि ह्या तालुक्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो. आणि म्हणून हे सारं पाहून आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटते आणि म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला असताना पुढच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. आणि म्हणून आम्ही युतीचा धर्म पाळतोय. आता उमेदवारी कोणाला मिळणार असं कुठल्याही पद्धतीचं जाहीर झालेलं नाही. परंतु माणगाव येथे त्यांच्या मित्राच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी एक वाक्य केलं की या त्या मतदारसंघावर श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आधी तटकरेंच्या विरोधात ते उमेदवार उभा करणार आहेत. आणि म्हणून त्यांना इथे आता निवडून याची खात्री राहिलेली नाही आणि म्हणून ते त्या मतदारसंघात जाऊन तिथं तटकरे साहेबांना आव्हान देण्याची भाषा वापरतात. ह्या जिल्ह्यामध्ये गेली पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून तटकरे साहेबांच्या समोर या जिल्ह्यातला एकही नेता कुठल्याही पक्षाचा टिकू शकला नाही. तर आपण युतीमध्ये असताना आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांच्या मतदारसंघात जाऊन आव्हान देण्याची भाषा केलात, सगळ्यांचा नाच करा, पण तटकरे साहेबांचा नाच या जिल्ह्यामध्ये आज पण कुठल्याही पक्षाने केलेला नाही.
मग तो काँग्रेस पक्ष त्या असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना उरून पुरून हे करून एक वर्ष एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरला आणण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर घारे उमेदवार असतील, त्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आम्ही सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसची निवडणूक आम्ही लढवणार आहोत आणि ती आम्ही विजयी संपादन करणार आहोत. एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि माझे विचार थांबवतो. यानंतर.